हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते मस्त आणि मजेतच असाल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातील ज्या आपण यूज करत नाही त्या चपला बाहेर टाकणे, कारण त्या तर आपल्या पायासाठी हार्मफुल असतातच, ज्या खराब झालेल्या आहे. सोबतच याच्यामुळं आपल्या घरामधली जागा पण व्यापते आणि त्या गोष्टी मुळं निगेटिव्हिटी पण येते, त्याच्यामुळं त्या काढून टाकल्या पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील जे पायपुसणी असतात ते काही जण अगदी जुने कपडे आडवे तिडवे फाडून ते पायपुसायसाठी टाकतात, तर असं नका करू, कारण त्याच्यामुळं काय होतं की एक प्रकारची निगेटिव्हिटीच येते. आपण नुसतं पाहिलं तर ते आपल्याला कसं तरी वाटते, त्यालाच निगेटिव्हिटी म्हणते. आता मी असं म्हणत नाही की तुम्ही नवीनच वेगवेगळ्या प्रकारचे पायपुसणे घ्या किंवा मग नवीनमध्ये पैसे वेस्ट करा, पण आपल्याकडे जेवढं आहे तेच जर आपण शिवून वगैरे व्यवस्थित जर यूज केले तर छान दिसतात. आणि जास्त नाही तर थोडेफार जे कमी किमतीचे असतात ते आपण पायपुसणे यूज करू शकतो आणि हे निगेटिव्हिटी आपण पॉझिटिव्हिटीमध्ये बदलू शकतो. बघा, त्यानंतरची गोष्ट म्हणजे आपले डॉक्युमेंट्स. आपण काय करतो की वेगवेगळ्या झेरॉक्स काढतो किंवा मग आपल्या जुन्या रिसिप्ट असतात, कशाचे बिल्स असतात किंवा काही असे डॉक्युमेंट्स असतात की ज्याचा आता काहीही उपयोग नाही किंवा काही असे जसे की नॉन क्रिमिलेयर झालं तर त्याचे जे काही एक्सपायरी वगैरे गेलेल्या असतात, तर ते आपण तसेच आपल्या फाईलमध्ये साठत जाते. आणि जेव्हा मग आपल्याला काम पडतं तेव्हा असं वाटतं आपल्याला की आहे आपल्याकडे, पण त्याची एक्सपायरी गेलेली असते. मग काय होतं की अशा वेळी आपली धांदल उडते. तर मग जे अननेसेसरी डॉक्युमेंट्स आहे ते तेव्हाच काय करायचे, महिन्यातून एकदा किंवा 2-3दा अशी फाईल चेक करून जे कामाचे नाही आहे डॉक्युमेंट्स ते फाडून टाकून द्यायचे. कारण जर आपण फाडले नाही तर त्याच्यावरती काही नंबर्स वगैरे असतात, तर त्याच्यापेक्षा तसे टाकल्यापेक्षा ते फाडून व्यवस्थित काढून घ्यायचे. याच्यामुळं फाईलमध्येही कचरा होत नाही आणि आपल्याला कळतंसुद्धा आपल्याजवळ कोणते कोणते डॉक्युमेंट्स आहे किंवा कशाच्या झेरॉक्स आहे. कधीकधी काय होतं की आपल्याला जो सगळ्यात महत्त्वाचा डॉक्युमेंट्स आहे तो वेळेवर मागतो कोणी, तर तो आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळं व्यवस्थित डॉक्युमेंटची काळजी घेणंही तितकंच इम्पॉर्टंट आहे जितकं आपण आपल्या घराची काळजी घेतो. आणि जमलं तर हे काम दुपारी किंवा रात्रीच करायचं, जेणेकरून आपल्याला कोणीही डिस्टर्ब करणार नाही आणि शांततेत आपण सगळे डॉक्युमेंट्स सेग्रिगेट करू शकतो. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे की आपलं जे ड्रेसिंग टेबल असते ते, तर आपण ड्रेसिंग टेबलमध्ये बऱ्याच गोष्टी ठेवतो. आपले काही मेकअपचे प्रोडक्ट्स झाले किंवा मग आपल्या बांगड्या झाल्या किंवा मग आपले क्लचर्स झाले किंवा टिकली पॅकेट, त्याच्यानंतर इयरिंग्स झाले, अशा बऱ्याच गोष्टी आपण आपल्या ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवतो. आणि काय होतं की आपण काही इयरिंग्सच्या पेअर यूज करतो, त्याच्यामधली काही याचे कलर गेलेले असतात किंवा मग काही ज्या पेअर्स असतात त्याचं एक पेअर हरवलेली असते, एक पेअर असते, तर आपण ते तशाच ठेवत जातो. आणि मग याच्यामुळं काय होतं की फक्त हा कचरा घरामध्ये जमा होतो आणि त्याच्यामुळं आपली जागासुद्धा व्यापते. काही असे मेकअपचे प्रोडक्ट्स असतात की ज्याच्या एक्सपायरी गेलेल्या असतात, तर त्या आपण वेळच्या वेळी चेक केल्या पाहिजे. नेलपेंट्स असतात की जे सुकलेले असतात, काही कामाचे नसतात, तर या गोष्टी आपण वेळच्या वेळी जर काढून टाकल्या तर आपलं नीटनेटकं पण राहणार, घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी पण येणार. कारण सगळं स्वच्छ आणि नीटनेटकं असलं तर घरामध्ये पॉझिटिव्हिटीच राहते. तर आपण सगळ्या गोष्टी वरच्यावर 2-3 महिन्यातून एकदा जर चेक करून घेतल्या ना, तर त्या आपल्यासाठी पण युजफुलच असतात. कारण की ज्यांची एक्सपायरी केली ते प्रोडक्ट जर आपण यूज केले तर ते आपल्यासाठीच हार्मफुल असतात. त्याच्यामुळं ते चेक करून घेणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपली कुठे जायच्या वेळेस धांदल उडत नाही. आपल्याकडे सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवलेल्या असतात, त्याच्यामुळं आपण इझिली त्या काढून यूज करू शकतो. या गोष्टी घरातून बाहेर तर निघतात ज्या खराब झालेल्या आहे, पण त्याच्यासोबतच आपल्या घरामधली निगेटिव्हिटी पण सुद्धा बाहेर निघते आणि सोबतच आपल्या घराची साफसफाई पण होऊन जाते. त्याच्यामुळं या गोष्टी तुम्ही करत चला. आणि बघा, ह्या बांगड्या आहे माझ्याकडे, तर याचं पण पॉलिश केलेलं होतं. मग ठेवून काय करू, आपण काय करतो की कधीतरी कामात येईल म्हणून तसंच ठेवून देतो. तर हा मोह करू नका, कारण आपण त्या कधीतरी कामात यायच्या नादात ठेवतो, बट त्या कधीच कामात येत नाही आणि आपण कधीच यूज करत नाही. त्याच्यामुळं असा मनात काही मोह न धरता तुम्ही त्या लगेच काढून टाका. काहीजण काय करतात की फक्त दिवाळी आली की दसरा आला किंवा कोणता सण आला तर त्यावेळेसच साफसफाई करतात. तर त्याच्यामुळं काय होतं, आपली कामं जास्त निघतात. असं जर वरच्यावर आपण करत गेलो तर आपल्याला जास्त काम करायची गरज पडत नाही आणि ज्या कामाला जास्त वेळ लागणार होता ते काम आता पटकन होतं. त्याच्यामुळं हे सवय सगळ्यात चांगली आहे जी आपण लावली पाहिजे. बघा, ड्रेसिंग टेबल तर छानच दिसत होतं, पण त्याच्यामधून किती सगळ्या खराब झालेल्या वस्तू बाहेर पडल्या आणि याच्यासोबतच माझ्या घरामधली निगेटिव्हिटीसुद्धा बाहेर पडली. त्यानंतरची गोष्ट म्हणजे बघा की आपल्या घरामध्ये काही जुने कपडे असतात आणि मला तरी असं वाटते ते कपडे जर चांगले असतील तर ते डोनेट केलेलेच चांगले आणि फाटके असतील तर ते डोनेट करू नका, कारण फाटके कपडे आपण आपल्या घरच्या कामामध्ये सुद्धा यूज आणू शकतो किंवा मग आपल्याला त्याचा दुसऱ्या गोष्टीसाठी काही उपयोग करायचा असेल तर त्याच्यामध्ये यूज आणू शकतो किंवा जर खूपच खराब झाले असतील तर ते आपण फेकूनसुद्धा देऊ शकतो. त्याच्यामुळं जर चांगले कपडे असतील तर ते डोनेट केलेले केव्हाही चांगलं. शेवटी आपण ते कपडे एखाद्या व्यक्तीला घालायला देत आहे, त्याच्यामुळं त्याला चांगले कपडे देणं केव्हाही योग्य, कारण तो जो पर्सन आहे घालणारा तो सुद्धा सॅटिस्फाईड झाला पाहिजे. आता बघा, आपल्याकडे बऱ्याच साड्या असतात आणि एवढ्या साड्या असतात की ज्या आपण घालतसुद्धा नाही आणि आपल्याला टाकूनसुद्धा द्यावं वाटत नाही, कारण काही साड्या अशा असतात की नवीनच असतात पण त्याची फॅशन गेलेली असतात, त्याच्यामुळं आपण ते घालायसाठी कंटाळा करतो. बट जर कोणी घालायसाठी इच्छुक असेल तर ते आपण डोनेट करू शकतो, ज्याच्यामुळं काय होणार की त्यांनाही चांगलं फील होणार, त्यांच्याही चेहऱ्यावरती आनंद येणार आणि आपल्या घरांमधूनही जे ज्यांनी जागा व्यापली होती ते गोष्ट कमी होऊन जाणार. तर बघा, काही 2-3 साड्या आहे माझ्याकडे, तर ही साडी मी एक काढली तर छानच आहे. असं वाटत नव्हतं मला की टाकून द्यावं, बट ठेवून काय करायचं, कारण आपण ते घालणार तर नाही आहे. त्याच्यामुळं जे घालू शकते त्यांना आपण जर ते दिली तर ते समाधानाने घालतात. आणि साड्या चेक या वर्षातून एकदा करायच्या, ज्या आपण घालत नाही त्या, आणि डोनेट करायच्या. त्यानंतरची गोष्ट म्हणजे बघा की आपल्या किचनमध्ये बरेच असे भांडे असतात की जे आपण यूज करत नाही किंवा ज्याच्यामुळं फक्त जागा व्यापते आणि ते फक्त आपण साठवून ठेवतो की कधीतरी यूज येणार, यूज येणार असं करून आपण साठवत जातो आणि त्यांनी फक्त जागा व्यापते. आणि जेव्हा मग आपण दिवाळीला वगैरे कधी मोठी पूर्ण घराची डीप क्लिनिंग करायला जातो तेव्हा खूप जास्त पसारा होतो आणि आपल्याला तो सेग्रिगेट करणंसुद्धा कठीण जातं. त्यामुळं काय करायचं की वरच्यावर एखाद्या महिन्यातून एकदा जेव्हा आपण किचनची क्लिनिंग करतो तेव्हा ज्या अननेसेसरी डबे आहे आपल्या घरामधले किंवा काही तुटलेले भांडे आहे किंवा काही खराब झालेल्या वस्तू आहे तर त्या काढून टाकायच्या. त्यामुळे जागा पण होते आणि घरामध्ये निगेटिव्हिटी पण जाते. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याचशा अशा इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतात की ज्या खराब झालेल्या असतात. काही इक्विपमेंट असतात, इन्स्ट्रुमेंट असतात की जे खराब झालेले असतात किंवा मग मोबाईलचे चार्जर्स, रिमोट, सेल किंवा अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या इयरफोन्स की ज्या खराब झालेल्या असतात आणि आपण तशाच साठवत जातो आणि आपण त्या आपल्या घरच्या कचऱ्यामध्येच न टाकता आपण त्या वेगळ्या करून कचऱ्यावाल्यांना दिल्या पाहिजे. ते सुद्धा घेतात कचऱ्यावाले, की त्यांना सांगायचं की या गोष्टी वेगळ्या ठेवा, कारण हा जो ई वेस्ट आहे याच्यापासून आता बऱ्याच गोष्टी रिसायकल केल्या जाते. कारण सध्या ई वेस्टची समस्या खूप वाढलेली आहे आणि त्याचं रिसायकलिंग जर होत असेल तर आपण आपल्याकडून काहीतरी केलं पाहिजे. तर आपण त्याच्यासाठी फक्त वेगळा कचरा सेग्रिगेट करून हा इलेक्ट्रॉनिकचा तो कचऱ्यावाल्याला दिला पाहिजे आणि याच्यामुळं आपल्या घरातून ज्या खराब झालेल्या वस्तू आहेत त्या बाहेर पडतील. त्यानंतर बघा की आपल्या घरामध्ये औषध असतात, मेडिसिन्स असतात आणि आपण काय करतो की त्या मेडिसिन्स आल्या की ठेवत जातो आणि कधीकधी काय होतं की त्या जर यूजमध्ये आल्या नाही किंवा मग तशाच राहिल्या तर त्याची एक्सपायरीसुद्धा जाते. आणि जेव्हा मग खरंच वेळेत कोणी आजारी पडलं आपल्या घरामध्ये तर आपल्याला वाटतं की आपल्याकडे ते औषध आहे आणि जेव्हा आपण बघायला जातो तेव्हा त्याची एक्सपायरी निघून गेलेली असते आणि त्यावेळी मग आपली जास्त गोंधळ होतो, आपल्याला मार्केटमध्ये जाऊन आणावं लागतं. त्याच्यामुळं मग काय करायचं की महिन्यातून नाही तर 2-3 महिन्यातून एकदा चेक करायचं आणि एक्सपायर गेलेले औषध हे काढून टाकायचे, अननेसेसरी गोष्टी या काढून टाकायच्या. यामुळे आपलं घर छान पॉझिटिव्हिटीने भरून राहणार. आणि सर्वात महत्त्वाचं, जे ज्या एरियामध्ये राहतात त्या ठिकाणी जर मेडिकल असेल तर उत्तमच, बट नसेल तर मग त्यांच्या घरी मेडिसिन असणं, कॉमन मेडिसिन असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. So take care, bye.